नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा आणि रोखठोक सातारामध्ये आजचा चर्चेचा विषय आहे तो म्हणजे सातारा जिल्ह्यातील पत्रकारितेवर प्रश्नचिन्ह निर्माण का होत आहेत. विषय खूप गंभीर आहे, नाजूक आहे, मात्र तितकाच महत्त्वाचा आहे. मी आमच्याच क्षेत्रावर असलेल्या एका प्रश्नचिन्हावर मी आज विश्लेषण करतो आहे. कदाचित हे विश्लेषण तुम्हाला कोणत्याही दैनिकात अथवा चॅनलवर पाहायला मिळणार नाही, मात्र रोखठोकमध्ये आम्ही समाजात ज्या घडणाऱ्या दररोजच्या गोष्टी आहेत त्या अधोरेखित करतो आणि त्याच्यावर रोखठोक करतो. सातारा जिल्ह्याला पत्रकारितेचा खूप मोठा वारसा आहे, प्रगल्भ पत्रकारितेचा खूप मोठा इतिहास आहे आणि सकारात्मक पत्रकारिता कशी करावी हा इतिहासात नोंद आहे आणि याचाच जो आदर्श आहे ते महाराष्ट्रात आणि देशभरात घेतला जातो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबसुद्धा एक साहित्यिक होते, पत्रकार होते आणि त्यांच्याच आदर्शानुसार सातारा जिल्ह्यातील पत्रकार हे काम करतायत. मग आज म्हणजे 2 दिवसापासून किंवा 8 दिवसापासून सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेवर प्रश्नचिन्ह निर्माण का होत आहेत? दोन घटना महत्त्वाच्या झाल्या, ते म्हणजेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं जे 2017 सालचं प्रकरण आहे त्या प्रकरणासंदर्भात लय भारी यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांनी प्रकाश झोत टाकला आणि हे प्रकरण सगळ्यांच्या समोर आणलं. या विषयानंतर तुषार खरात यांच्यावर कारवाई झाली आणि पोलिसांनी मुंबईतून त्यांना अटक केली, पत्रकार तुषार खरात यांना, आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत वडूज, दहिवडी आणि म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये. हे तुषार खरात यांनी केलेली पत्रकारिता योग्य आहे का? याचबरोबर जयकुमार गोरे यांनी जे त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत ते योग्य आहेत का? यावर आपण थोडं चर्चा करणार आहोत. मात्र त्याच्याबरोबर दुसरं एक प्रकरण झालं, ते म्हणजेच गौरव आहुजा प्रकरण जे महाराष्ट्रात गाजतं आहे. या गौरव आहुजांना सातारामधून अटक केली आणि यावेळी जे बेरक्या म्हणून जे फेसबुक पेज आहे पत्रकारांचंच, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि फेमस असलेलं, यावर एक मथळा आला, तो म्हणजेच पत्रकारिता की पेड दलाली असा साताराच्या पत्रकारांच्यावर एक ठपका ठेवणारं असं एक बातमी आली आणि यामुळं काल दिवसभर संपूर्ण महाराष्ट्रात सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेवर प्रश्न निर्माण झालं. खरं तर दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याच थोड्या मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. माझी कुणावर टीका टिप्पणी नसणार आहे, मात्र लोकांच्यातील चर्चा आणि आपण पत्रकार म्हणून जो महाराष्ट्राला दिलेला आदर्श आहे तो टिकवून ठेवण्याची जबाबदारी कशा पद्धतीनं आपण पार पाडू शकतो किंवा हाच आपण समाजातील आरसा आहे आणि या आरशाला खरं तर कुठं जर दगड लागत असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे ते कशा पद्धतीनं पुढं नेलं पाहिजे. विषय नाजूक आहे, विषय खूप गंभीर आहे, मात्र तरीही मी डेअरिंग करतो आहे हा हे विश्लेषण करण्याचं. पहिल्या मुद्द्यावर येऊया. जयकुमार गोरे जे ग्रामविकास मंत्री आहेत, खटाव मान विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांचे 2016-17 सालचं जे प्रकरण आहे की त्यांनी चुकीच्या पद्धतीने एका महिलेला चे पोस्ट केले आणि यावर न्यायालयानं सुद्धा ताशेरे ओढले आणि त्यानंतर आतासुद्धा ही महिला उपोषणाला बसणार आहे 17 तारखेपासून. म्हणजेच काय, तुषार खरात जे पत्रकार आहेत लय भारीचे, त्यांनी हा आवाज उठवला की त्या महिलांचा जो झालेला अन्याय आहे तो समोर आणला. मात्र तुषार खरात यांनी खऱ्या अर्थानं 85 व्हिडिओ हे जयकुमार गोरे यांच्या विरोधात टाकले. खरं तर मी आदर करतो तुषारजी खरात यांचासुद्धा की चांगल्या पद्धतीने पत्रकारिता त्यांची सुरू आहे. मात्र एक त्यांच्याकडून चुकलेली गोष्ट म्हणजे पत्रकारितेचे इथिक्स न पाळता आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या पत्रकारितेमध्ये शिव्या देणं किंवा एखाद्याला अर्वाच्य भाषेत बोलणं हे आपल्या पत्रकारितेचं काम नाही. यामुळे थोडं तुषार खरात या ठिकाणी चुकलेच, दुमत नाही त्याबद्दल. त्यांनी 85 व्हिडिओ टाकता टाकता दुसरी बाजूसुद्धा त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे होती. मात्र दुसरा मुद्दा, तुषार खरात जरी चुकीचे असले तरी त्यांनी केलेली पत्रकारिता ही योग्य होती. त्यांचा त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं, म्हणजे शिव्या वगैरे देणं किंवा हे आपल्या आपल्या अधिकारात नाही. एखाद्याला अत्यंत खालच्या दर्जामध्ये बोलणं हे आपल्या पत्रकारितेमध्ये नाही. दुसरा मुद्दा, जी आत्ता सध्या तुषार खरात यांच्यावर जी कारवाई सुरू आहे मंत्री जयकुमार गोरे यांची, ही सुद्धा चुकीची आहे. खरं तर पत्रकार म्हणून बाजू म्हणणं, एखाद्याचं विषय लावून धरणं किंवा सत्यता लोकांच्यापर्यंत आणणं हे जसं पत्रकारांचं काम आहे, असं ह्याच्यावर तुम्ही गदा आणू शकत नाही. यामुळं जयकुमार गोरे यांनी लोकशाहीच्या माध्यमातून लढा त्यांनी द्यायला पाहिजे. मात्र खोटे गुन्हे दाखल करणं वडूज, दहिवडी आणि म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये हे अयोग्य आहे. आम्ही पत्रकार म्हणून या गोष्टीचा निषेध करतो खरं तर, कारण जयकुमार गोरे हे प्रगल्भ आमदार आहेत, प्रगल्भ मंत्री आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. मात्र एखाद्यावर, एखाद्या पत्रकारावर कार्यकर्त्यांना सांगून गुन्हे दाखल करायला सांगणं हे योग्य नाही. या गोष्टीचं आम्ही कधीही समर्थन करणार नाही. यामुळं खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातील पत्रकारिता प्रगल्भ होण्याची गरज आहे. तुषार खरात यांनीसुद्धा विशेषतः काळजी घेण्याची गरज आहे खरं तर, की टीका टिप्पणी, शिव्याशाप हे आपल्या सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेला अभिप्रेत नाही. एखाद्याच्या दुर्गुणावर आपण नक्की प्रहार करतो, मात्र त्याला एक लिमिटेशन्स आहेत आपल्याला सुद्धा. त्यामुळं मी दोन्ही बाजू मी का सांगतोय, तुषारसुद्धा खरातसुद्धा चुकले आणि जयकुमार गोरेंचं या आत्ताची जी पद्धत आहे खोटे गुन्हे दाखल करण्याची तीसुद्धा चुकीची आहे. म्हणजेच काय, याचा सर्व थेट परिणाम हा सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेवर होताना दिसतोय. दुसरी बाजू जर बघितली तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे गौरव आहुजा प्रकरण जे झालं, त्या गौरव आहुजा प्रकरणामध्ये या आरोपीला सातारा इथून अटक केली आणि या अटक केल्यानंतर त्या दिवशी रात्री बाईट घेण्यासाठी आमचे साताराचे सहकारी हे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख आणि गौरव आहुजा जे आरोपी आहेत तिथं गेले आणि याच्यानंतर विपर्यास केला गेला की हे सगळे पेड न्यूजसाठी तिथे गेलेले आहेत, अशा साधारणतः बातमी बेरक्याच्या पेजवर येऊन पडली. बेरक्या हे पेज खूप अनेक पत्रकारांचं एकत्र मिळून असलेलं पेज आहे. मात्र बेरक्याने सुद्धा बातमी लिहिताना तारतम्य बाळगण्याची गरज आहे. मी का सांगतोय, जबाबदारीने बोलतोय. खरं तर एखाद्या पत्रकाराला आपलं आयुष्य घडवताना आयुष्य पणाला लागतं 25-30 वर्षाचं आणि एका क्षणामध्ये आपण त्यांच्यावर आरोप करतो, बिनबेडाचे आरोप करतो. एखादी व्यक्ती जर एखाद्या आरोपीकडे जर बाईटच्या माध्यमातून गेली, आणि ह्या रिजनल चॅनलमध्ये मी सुद्धा काम केलेलं आहे, ऑफिसच्या सांगण्यानुसार, ऑफिसच्या ऑर्डरनुसार हे तिथे गेलेले असतात आणि त्या आरोपीचं काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा एक अधिकार आहे. त्या आरोपीला सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे आणि विचारण्याचा अधिकार पत्रकारांना आहे. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की गेलेले सगळेच पत्रकार हे पेड न्यूजसाठी गेलेले आहेत. हा पहिला गैरसमज काढून टाका खरं तर. त्यामुळं एखाद्या पत्रकाराला आपलं उभं आयुष्य त्यात घालायला लागतं. तुमच्या अडीअडचणीला, तुमच्या अडचणीला, तुमच्या एखाद्यावर अन्याय झाला त्यावेळी हेच पत्रकार तुमच्याशी येत असतात. मात्र तुम्ही सहज त्यांना पिंजऱ्याच्या आरोपात पिंजऱ्यामध्ये उभं करता आणि आरोप करता की हे दलालीचे पत्रकार आहेत, पेड पत्रकारिता आहे. हे करणं साफ चुकीचं आहे. मी हे विश्लेषण करण्याचं कारणच एवढं आहे की पत्रकारिता करत असताना ऑफिस जे रिजनल चॅनलचे ऑफिसचे जे इनपुट डेस्क आहे ते ते ऑर्डर देत असतं की ह्या जी तुम्ही बाईट घ्या, ह्याची मुलाखत घ्या. ह्याच प्रकार साधारणतः वैभव बोडके म्हणून जे ABP माझाचे प्रतिनिधी आहेत, हे नवीन आहेत, बिचारा नवीन आत्ता या क्षेत्रात आलेला आहे आणि तो बोलता बोलता एखादे शब्द त्याकडून गेला की त्या आरोपी गौरव जे आरोपी अजून सिद्ध व्हायचे ते गौरव आहुजांना बोलला, काय सांगशील दादा. मात्र याच्यावरच तो इश्यू करून पुढं ताणला गेला आणि अख्ख्या पत्रकारितेला, सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेला पूर्णपणे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हे योग्य नाही. मी हा विश्लेषण करण्याचं कारण एवढंच आहे की सातारा जिल्ह्यातील अनेक पत्रकार जे आहेत, आम्ही सुद्धा त्यात आहे किंवा आम्ही हा व्यवसाय जरी असला तरी जाहिराती माध्यमातून हा व्यवसाय प्रत्येक दैनिक, प्रत्येक चॅनल, प्रत्येक साप्ताहिक, प्रत्येक जण करत असतो. मात्र प्रत्येक गोष्टीला पत्रकारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हे योग्य नाही, एवढंच यामागचं मला सांगायचं आहे. इकडं तुषार खरात असतील किंवा इकडं आमच्या सातारा जिल्ह्याचे पत्रकार असतील, या सगळ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं आणि ते फक्त पेड पत्रकारिता, दलाली किंवा ब्लॅकमेलर्स असा उपमा न देता ते सुद्धा समाजासाठी खूप काही करतात. आपलं कुटुंब साठी वेळ न देता हा तुमच्या आमच्यासाठी वेळ देतात. एवढं जरी सगळ्यांना समजलं तरी खूप झालं. मी सगळ्यांचं समर्थन करणार नाही, मात्र जे एखादा आरोप करणं खूप सोपं आहे, मात्र त्यामागची जी पत्रकारांनी घेतलेलं कष्ट आहेत ना, ते खूप महत्त्वाचं असतं. मात्र समाजानं सुद्धा या रोखठोकच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्यातील प्रगल्भ पत्रकारिता आहे, सकारात्मक पत्रकारिता आहे, अत्यंत चांगलं पत्रकार या ठिकाणी आहेत. या पत्रकारांचा मान सन्मान ठेवा आणि त्यांना पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. उगाच त्यांच्यावर बेछूट आरोप आणि चुकीच्या पद्धतीनं आरोप करून त्यांना डळमळीत करू नका, एवढंच मात्र या आज विश्लेषणातून माझं सांगणं आहे. मात्र यातून दोन गोष्टी महत्त्वाच्या पुढे येतात, ते म्हणजेच चुकीच्या पद्धतीने सुद्धा एखाद्यावर ब्लॅकमेलिंग करू नये, ह्यासाठी आम्ही कधीही समर्थन करणार नाही. एखाद्या पत्रकार जर ब्लॅकमेल करत असेल एखाद्याला पैशासाठी, तर त्याचं समर्थन आम्ही कधीच करणार नाही. मात्र जे चांगले पत्रकार आहेत त्यांच्यावर विनाकारण आरोपसुद्धा करू नका, एवढं मात्र नक्की. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.